सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर सरचिटणीस श्याम गांगर्डे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध घोषणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हेमंत चौधरी, प्रमोद भोसले, अनिल उकरंडे, चित्रा कदम, सायरा शेख, प्रकाश जाधव, शकील शेख, साजिद पटेल, किरण माशाळकर, अनिल बनसोडे, भास्कर आडकी, एम एम इटकळे, मार्तंड शिंगारे, अय्यूब शेख, सुरेखा घाडगे, बसवराज कोळी, प्रज्ञासागर गायकवाड, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, दत्तात्रय बनसोडे, श्रीकांत वाघमारे, सूरज खांडेकर, शुभम घनाते, निखिल नागणे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.